संशय, निर्णय आणि नात्यांच्या नाजूक सीमांवरचा संघर्ष सुरू होता. एका बाजूला सम्राट तपस्याच्या बदललेल्या वागणुकीमागचं सत्य शोधायचा प्रयत्न करत होता, तर दुसऱ्या बाजूला तपस्याने स्वतःच्या करिअरसाठी धाडसी पाऊल उचललं होतं. सत्य लपवण्याची कसरत आणि सुरक्षिततेची काळजी दोन्ही एकाच वेळी सुरू होतं. इकडे शौर्यचा दिवस एका अनपेक्षित भेटीने वेगळंच वळण घेत होता. साध्या साध्या क्षणातून उमटणाऱ्या भावनांनी वातावरण अधिकच गहिरं होत चाललं होतं. सम्राट ऑफिसमध्ये आला, पण अजूनही तपस्याचं वागणं त्याच्या डोक्यातून गेलं नव्हतं. ती तेव्हाच अशी वागायची जेव्हा तिच्या डोक्यात काहीतरी शिजत असायचं, याचा त्याला चांगलाच अनुभव होता.
नक्कीच काहीतरी शिजतंय हिच्या डोक्यात, पण काय?
तो विचार करत होता. तितक्यात तो मेल आणि त्या कंपनीचं नाव त्याच्या नजरेसमोर आलं.
फॅमिलीचा तर काही इश्यू नाहीये, म्हणजे नक्कीच त्या जॉब रिलेटेड काहीतरी शिजतंय तिच्या डोक्यात.
त्याने लगेचच त्याचा फोन हातात घेतला.
Hello Jack. Yes boss. मला एक इन्फॉर्मेशन हवी होती. मिळून जाईल बॉस.
सम्राटने एजन्सीचं नाव आणि बाकी इन्फॉर्मेशन त्याला सांगितली. जॅकने फोन ठेवून दिला आणि तो त्याच्या कामाला लागला.
मिसेस तपस्या खानविलकर, तुझं डोकं कितीही पळत असलं ना तरी एक गोष्ट तू नेहमी विसरतेस की मी द सम्राट खानविलकर आहे.
इकडे तपस्या मॅडम आवरून घरातून बाहेर पडल्या होत्या. ती त्या एजन्सीमध्ये पोहोचली. गाडीतून खाली उतरताच तिचं लक्ष कंपनीच्या नावाकडे आणि त्याच्या लोगोकडे गेलं. VNC enterprises. नाव बघूनच तिने पुन्हा एक सुस्कारा भरला. I know मी चुकीचं करते. खोटं बोलणं is not good. But काय करू, जॉब पण इम्पॉर्टंट आहे ना. ॲटलिस्ट 6 महिन्यांचा तरी एक्सपिरियन्स घेते, त्यानंतर मग दुसरीकडे जॉब शोधते. दुसरीकडून कुठूनच मला कॉल आला नाही, कारण माझ्याकडे या फील्डमधल्या कामाचा एक्सपिरियन्स नाहीये. ॲटलिस्ट ही एजन्सी काम तरी द्यायला तयार झाली आहे. सो सध्या मी फक्त एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळवण्याचं टार्गेट ठेवते. एकदा ते मिळालं की मग दुसरीकडे अप्लाय करेन. तोपर्यंत मला खोटं बोलावंच लागेल. मला पण खोटं नाही बोलायचं त्यांच्याशी. पण काय करू? त्यांना जर कळालं ना की मी अनमॅरिड असल्याचं सांगून नोकरी करते, तर ते खूप चिडतील. चिडतील काय, आकांड तांडव करतील. मग हे जॉबचं स्वप्न तर स्वप्नच राहून जाईल माझं. नाही नाही, मला जॉब पण पाहिजे आणि मला सम्राटला हर्ट सुद्धा करायचं नाहीये. फक्त 6 महिन्यांचाच तर प्रश्न आहे. तप्पू, तू करशील मॅनेज. जर तू त्या सम्राटच्या कंपनीमधलं ते बोरिंग काम इतक्या लवकर अडॅप्ट करू शकतेस ना, तर हे का नाही करू शकत? आफ्टर ऑल तुझं हे आवडतं फील्ड आहे. सो आता जास्त विचार करू नकोस. Come on, let's face it. तिने स्वतःलाच हिंमत देत गेटच्या आतमध्ये पाय ठेवला. आज तिला फक्त जॉईनिंग लेटर घ्यायचं होतं. तिने ते घेतलं आणि सही करून घरी आली. आधी मनात थोडी भीती होती, पण जॉईनिंग लेटर आणि सॅलरी बघून भीती कुठेतरी गुडूप झाली. मनात आनंदाचे वारे वाहू लागले. घरी आल्यावर तिने तर मनसोक्त डान्स केला.
इकडे दुपारनंतर जॅकचा फोन आला. सम्राट नुकताच लंच करून त्याच्या केबिनमध्ये आला होता.
हां जॅक, बोल. मिळाली माहिती?
Yes boss.
बोल.
Sir, VNC agency चांगली एजन्सी आहे. तिथला स्टाफ वेल एक्सपिरियन्स्ड आहे. तुम्हाला जशी भीती वाटत होती तसं तिथे काही होत नाही. सगळा स्टाफ प्रोफेशनल आणि कॉपरेटिव्ह आहे. म्हणजे आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये तरी तिथे काही रॅगिंग किंवा बाकी काही केसेस झालेल्या नाही आहेत. सध्या त्यांच्या नवीन बिल्डिंगचं काम अंधेरीमध्ये सुरू आहे. ते काम पूर्ण झालं की लवकरच ती एजन्सी तिकडे शिफ्ट होईल.
ओके.
हे सगळं ऐकून तो थोडा रिलॅक्स झाला. तिने नोकरी करावी अशी त्याची अजिबात इच्छा नव्हती, पण तिच्या हट्टामुळे तो तयार झाला होता. ॲटलिस्ट ती जिथे काम करणार आहे ती जागा तिच्यासाठी सेफ आहे की नाही याची माहिती करून घेणं त्याला जरा गरजेचं वाटलं.
But sir.
काय?
सर, ज्या वॅकन्सीसाठी मॅमने अप्लाय केलं होतं ती अनमॅरिड कॅन्डिडेटसाठी होती.
व्हॉट? मग तरी त्यांनी तपस्याला कसं काय हायर केलं?
कारण मॅम त्यांच्याशी खोटं बोलल्या की त्या अनमॅरिड आहेत.
पण हे ऐकून सम्राटचे दात मात्र घट्ट झाले. कपाळावरच्या आठ्या अजून जवळ आल्या. दुसऱ्या हाताची मूठ आपोआप आवळली गेली.
सर, तिथल्या HR सोबत माझं पर्सनली बोलणं झालंय. त्यांना हे माहितीच नाहीये की मॅम तुमच्या वाईफ आहेत.
Okay, fine.
सम्राटने कसा तरी स्वतःचा राग आवरला आणि फोन कट केला.
हुश! चला, सोशल मीडिया साईट्सवरचे सगळे फोटो यशस्वीरित्या डिलीट केले गेलेत. आता कोणालाच कळणार नाही की मी सम्राटची बायको आहे. रात्री शौर्य त्याची ड्युटी संपवून घरी जायला निघाला होता. एका सिग्नलवर त्याची गाडी थांबली. तितक्यात गाडीच्या काचेवर नॉक झालं. तसं त्याचं लक्ष तिथे गेलं. त्याने काच खाली घेतली. साहेब, घ्या ना फुलं. एक 9-10 वर्षाची मुलगी हातात टोपली घेऊन उभी होती.
ही फुलं घेऊन मी काय करणार? सॉरी, पण नको आहेत मला.
साहेब, घ्या की, दुपारपासून काहीच विक्री झाली नाही. त्या मुलीचा तो केविलवाणा चेहरा बघून शौर्यला तिची दया आली आणि दुसऱ्याच क्षणाला आज्ञाचा चेहरा त्याच्या समोर आला. त्याने खिशातून वॉलेट काढलं तसं त्या मुलीचा चेहरा आनंदाने उजळला. तिने पटकन 2 वाटे फुलं पेपरमध्ये पॅक करून दिली. शौर्यने त्या मुलीला पैसे दिले तितक्यात सिग्नल सुरू झाला. त्याने लगेच काच वर घेतली आणि कार स्टार्ट करून तो घरी जायला निघाला. गाडी चालवत असताना त्याचं लक्ष समोर ठेवलेल्या त्या फुलांच्या पाकिटाकडे गेलं. नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. सकाळचा तो प्रसंग जसाच्या तसा त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिला.
शौर्य, तू कितीही नकार दिलास तरी तुला हे मान्य करावंच लागेल की आज्ञा एक खूप स्वीट आणि प्रेमळ मुलगी आहे. तिचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि हे तिच्या वागण्या बोलण्यातून स्पष्ट जाणवतं.
तिच्याच विचारात तो कधी घरी पोहोचला त्याला कळलं सुद्धा नाही. कॉलनीत येताच त्याने गाडी पार्किंगला लावली आणि तो वर आला. त्याचा हात बेलवर गेलाच होता तितक्यात तो थांबला. आज तो नेहमीपेक्षा थोडा लवकरच घरी आला होता. त्याने तिला हे फोन करून सांगितलं नव्हतं. त्याने बेल न वाजवता त्याच्या जवळच्या चावीने दरवाजा उघडला आणि आत आला तर पूर्ण हॉलमध्ये शांतता होती.
आता ही कुठे गेली?
शौर्य आत आला. पायातले शूज काढले आणि तो तिला शोधायला किचनमध्ये गेला, पण ती तिथे नव्हती. ती नक्कीच रूममध्ये असेल असा विचार करून तो रूमकडे जायला निघाला. बाप रे, अर्धा तास किचनमध्ये स्वयंपाक काय केला? घामाने ओली झाले होते मी. आत्ता कुठे थंड पाण्याने अंघोळ केल्यावर बरं वाटतंय. ती अंगावर टॉवेल गुंडाळत बाहेर आली, पण ती त्या अवस्थेत बाथरूममधून बाहेर यायला आणि शौर्य रूममध्ये यायला एकच वेळ झाली. तो येता येता त्या पाकिटाचा दोरा उलगडत आला होता, जेणेकरून तिला ती फुलं देता येतील. पण जशी त्याची तिच्यावर नजर पडली तसा तो भयंकर शॉक झाला. ती त्याच्यासमोर टॉवेल गुंडाळून उभी होती. त्याने तिला या अवस्थेत आधी कधीही पाहिलं नव्हतं. त्याच्याही नकळत त्याच्या डोळ्यांनी तिचं निरीक्षण करायला सुरुवात केली. तिचं ते पाण्याने ओलं चिंब झालेलं शरीर त्याच्या अगदी काही हातांच्या अंतरावर उभं होतं. त्याने आवंढा गिळत तिच्याकडे पाहिलं. तिचे ते गोरे खांदे आणि गुडघ्यापासून खाली असलेले ते ओले चिंब पाय बघून त्याची मतीच गुंग झाली. तिची अवस्था पण काही वेगळी नव्हती. तो इतक्या लवकर घरी येईल याची तिला पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती. त्यात ती घरी एकटीच असल्यामुळे बिनधास्त टॉवेल गुंडाळून बाहेर आली होती. पण समोर शौर्यला बघताच ती स्टॅच्यू सारखी एका जागेवरच उभी राहिली.
तिला तिथून पळायचं होतं, पण पाय जणू जमिनीशी घट्ट रोवले गेले होते. त्यात तो तिच्याकडे ज्या प्रकारे बघत होता ते बघून तिच्या सर्वांगातून एक थंड लहर वाहून गेली. भानावर येताच तिने टॉवेल हातात घट्ट पकडला आणि आल्या पावलीच परत जायला निघाली. पण भीतीमुळे ती पटपट चालत निघाली होती. पाय ओला असल्यामुळे फरशीवरून ती सटकली आणि आता मात्र तिने भीतीने डोळे गच्च मिटून घेतले. आपण नक्कीच पडणार याची तिला खात्री झाली होती. पण तिला पडताना बघून शौर्य वाऱ्याच्या वेगाने पुढे आला. त्याने ती खाली पडायच्या आधीच तिला पकडलं. पण या सगळ्यात मात्र त्याच्या हातातला तो फुलांचा कागद मात्र खाली पडला आणि त्यातली सगळी फुलं खाली विखुरली गेली. पण त्याला मात्र कशाचंही भान राहिलं नव्हतं. ती त्याच्या अगदी जवळ होती, अगदी त्याच्या मिठीत. तिने मात्र घाबरून दोन्ही हातात टॉवेल गच्च आवळून धरला होता. तिचे डोळे अजूनही बंद होते. तो तिच्या त्या बंद डोळ्यांचं निरीक्षण करत होता. त्याने तशीच नजर खाली सरकवली. तिच्या गळ्यावरचं पाणी बघून त्याने पुन्हा एकदा आवंढा गिळला. नकळतपणे त्याचं मन तिच्याकडे ओढ घेऊ लागलं होतं. आपण खाली पडलो नाही याची जाणीव होताच तिने डोळे हळूहळू उघडले. पण डोळे उघडताच तिची नजर थेट त्याच्या नजरेला जाऊन भिडली आणि आता मात्र ती अजून शॉक झाली. ती नको त्या अवस्थेत त्याच्या मिठीत होती. त्याचे दोन्ही हात पाठीमागून तिच्या कमरेवर होते. टॉवेल असून सुद्धा तिला त्याच्या हातांचा स्पर्श कमरेवर जाणवत होता. तिच्या पाठीचा कणाच ताठ झाला. डोक्यापासून पायापर्यंत मुंग्या सुरू झाल्या.
डोळ्यांची उघडझाप करत ती घाबरून त्याच्याकडे बघत होती आणि तो त्याच घाबरलेल्या डोळ्यांकडे एक टक बघत होता. डोळ्यांवरून त्याचं लक्ष तिच्या ओठांकडे गेलं. त्याच्याही नकळत तो हळूहळू त्या ओठांजवळ जाऊ लागला. तिच्या ओठांवरचं ते पाणी त्याला जणू मॅग्नेटसारखं तिच्याकडे खेचू लागलं होतं. पण त्याला असं जवळ येताना बघून तिच्या हृदयाची धडधड मात्र शतपटीने वाढली होती. तिला सुद्धा हे सगळं हवं हवंसं वाटत होतं. एक हात तिच्या कमरेवर ठेवून दुसरा हात त्याने हळूहळू वर सरकवला, तिच्या मानेजवळ आणला. पण त्याच्या त्या थंडगार हाताचा स्पर्श तिच्या उघड्या मानेवर होताच तिने डोळे गच्च मिटून घेतले. त्याने अलगद तिचे पुढे आलेले केस मागे टाकले. तसा तिचा पूर्ण गळा त्याला स्पष्टपणे दिसू लागला. त्या गोऱ्या गळ्यावर त्याच्या नावचं मंगळसूत्र उठून दिसत होतं. त्याने एकाच हाताने तिची मान पकडली आणि तो हिप्नोटाईज झाल्यासारखा तिच्या ओठांकडे जाऊ लागला. ती मात्र डोळे मिटून स्वतःच्या वाढलेल्या श्वासांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती. एक प्रकारे डोळे बंद करून तिने त्याला मूकसंमती देऊन टाकली होती. अगदी तिच्या ओठांजवळ ओठ आणून तो एका क्षणासाठी थांबला. तिचे श्वास त्याला स्वतःच्या चेहऱ्यावर जाणवत होते. तिची अवस्था एखाद्या पाण्यातून बाहेर काढलेल्या माशासारखी झाली होती. काही सेकंद गेले तसे तिने सुद्धा डोळे उघडले. डोळे उघडताच तिला त्याचा चेहरा एकदम स्वतःच्या चेहऱ्याजवळ दिसला. तो थेट तिच्या नजरेत बघत होता. त्याच्या त्या नजरेत ती मेणासारखी वितळून जात होती. लाजेने तिचा चेहरा इतका लाल झाला होता की ते लपवण्यासाठी तिने त्यालाच गच्च मिठी मारली. तिच्या त्या मिठीच्या स्पर्शाने मात्र तो चांगलाच भानावर आला. त्याचे हात तिच्या पाठीवर होते तर तिचे त्याच्या पाठीवर. दोघांमध्ये अजिबातही अंतर शिल्लक राहिलं नव्हतं.
I love you Shaurya, I love you so much. भावना विवश झालेली ती शेवटी बोलून गेली. त्याने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. आपण तिच्यावर खूप अन्याय करतोय याची त्याला तीव्रतेने जाणीव झाली. तिच्या पाठीवर असलेले त्याचे हात अजून घट्ट झाले. त्याने उरलं सुरलं अंतरही मिटवून टाकत तिला अजून स्वतःच्या जवळ ओढलं. त्याने शब्दांनी तिच्यावरच्या प्रेमाची कबुली दिली नव्हती, पण स्पर्शाने मात्र त्याने तिला सांगून टाकलं होतं.
मी फक्त तुझा आहे. माझ्यावर फक्त आणि फक्त तुझाच अधिकार आहे.
हॅलो जत्रा, सगळ्यात आधी आम्ही तुम्हा सगळ्यांची मनापासून माफी मागतो. अपलोडिंगमध्ये आलेल्या काही तांत्रिक अडचणींमुळे आपल्या कथेचे 4 एपिसोड्स वेळेवर पोस्ट करता आले नाहीत. पण या काळात तुम्ही सगळ्यांनी जो संयम ठेवला, जे प्रेम दिलं, कमेंट्समधून जो सपोर्ट दाखवला, त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्या याच सपोर्टमुळे आम्हाला पुढे जायची प्रेरणा मिळते. जे 4 एपिसोड्स राहिलेत ते तुम्हाला देण्यासाठी आम्ही नक्कीच एक्स्ट्रा पोस्ट करण्याचा प्रयत्न करू. आता अजून वेळ न दवडता आपल्या प्रसिद्ध कमेंट्सकडे वळूया. पहिली प्रसिद्ध कमेंट आहे समीक्षा जयवंत मुळे यांची. तिकडे तर शौर्य आणि आज्ञा एकत्र येण्याचा प्रयत्न करतात आणि इकडे हे दोघं छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं करतायत. आता कसं होणार या चौघांचं प्रसिद्धीलाच माहीत. आणि एक गोष्ट तर राहिली की आपल्या सईच्या आयुष्यात कोणी येणार आहे की नाही ते आणा लवकर. आणि हो, त्या दोघांची love story दाखवा, पण हटके. तुम्ही म्हणाल मी सगळं सांगून मोकळे झाले, तसं नाहीये. मला बघायला आवडेल सईची love story, जरा मनावर घ्या. खूप सुंदर भाग आहे.
धन्यवाद समीक्षाजी. अहो, तुमच्या कमेंट्स म्हणजे आमच्यासाठी स्क्रिप्टपेक्षा भारी असतात. चौघांचं आयुष्य जसं वळण घेते ते बघताना मजा येते ना. थोडं भांडण, थोडं प्रेम आणि बरंच सस्पेन्स. सईबद्दल सुद्धा तुम्ही विचार केलात हे खरंच खूप खास वाटलं. तिची गोष्ट दुर्लक्षित होणार नाही. सध्या तरी ती एक करिअर फोकस्ड गर्ल आहे. कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. पुढची कमेंट आहे वनिता तांबे यांची. ताई, स्टोरी आहेच सुंदर, पण तुमचा आवाजही अप्रतिम आहे. धन्यवाद वनिताजी. तुमच्यासाठी प्रत्येक कथा, कथेचा प्रत्येक भाग सुंदर करणं आमची जबाबदारी आहे. पण तुमच्यासारख्या प्रेक्षकांमुळेच ती जिवंत वाटते. आवाजावर इतकं प्रेम दिलं त्यासाठी मनापासून धन्यवाद. पुढची प्रसिद्ध कमेंट आहे कविता रायकर यांची. चालाक लोंबडा, खूपच छान. तपस्या आणि सम्राट बेस्ट आहेत. अरे बाप रे, एवढ्या लाफिंग इमोजीज म्हणजे कथेतल्या पात्रांनी आपलं काम चोख केलेलं दिसतंय. तपस्या आणि सम्राटवरचं असणारं तुमचं प्रेम आमच्यासाठी खूप खूप खास आहे. कमेंट करण्यासाठी धन्यवाद. नेक्स्ट कमेंट आहे संदीप लसमकर यांची. नाव जर चुकीचं उच्चारलं असेल तर माफी असावी. खूप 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 छान आहे आजचा भाग. आज्ञा आणि शौर्य हळूहळू जवळ येत आहेत हे बघून छान वाटतंय. खूप खूप धन्यवाद. तुमच्या अशा कमेंट्स म्हणजे आमच्यासाठी भाग संपल्यावरचं खरंच समाधान असतं. शौर्यचं एक एक पाऊल आणि त्यावर तुमचा हा प्रतिसाद, हे सगळं बघून खूप भारावून जायला होतं. शेवटची प्रसिद्ध कमेंट आहे निलिमा भिंगारे यांची. तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन कथा आली, खूप आनंद झाला. तुमची ही कमेंट वाचून मन खूप भरून आलं निलिमाजी. खूप खूप धन्यवाद. आम्ही जी कथा मनापासून मांडतोय ती तुम्हाला जोडते, आनंद देते, तुमच्या मनाला स्पर्श करते. हेच आमच्यासाठी सगळ्यात मोठं बक्षीस आहे. तुम्ही कथेची इतकी मनापासून वाट बघता, कथा वेळेवर आली नाही तरीही तितक्याच मनापासून सपोर्ट करता, समजून घेता. त्यामुळेच आम्हाला पुढे अजून प्रामाणिकपणे लेखनाची आणि कथनाची ताकद मिळते. असंच प्रेम, आशीर्वाद आणि साथ देत राहा.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या सपोर्टसाठी, साथीसाठी आणि प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हो, या सर्व कमेंट्समध्ये बऱ्याच कमेंट्स वाचायच्या राहून गेल्यात. तुम्ही निराश होऊ नका. पुढच्या प्रसिद्ध टॉप 5 सेशनमध्ये तुमचीही कमेंट घेता येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.